नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Vishal Gaikwad. तर अ, तुमचा एक गैरसमज दूर करायचा आहे. सगळ्यांना वाटतं की मी जे वानर वगैरे माकड वगैरे रेस्क्यू करतो, तर अ, तुम्हाला असं वाटतं की मी त्याला त्रास देतो. तर अ, तशी काही गोष्ट नाही मित्रांनो. आम्हाला म्हणजे ज्या कंडिशनला त्याला पकडावं लागतं त्या कंडिशनला तुम्ही एकदा येऊन बघायचं, आमच्यासोबत एकदा कॉलवर यायचं. जसं की आम्ही आमच्या स्वतःची जीवाची न पर्वा करता आम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तरी पण अ, तुम्हाला असं वाटतं की आम्ही त्याला पकडतो कसं, काय पकडतो. जसं की आम्हाला कुठून काही सपोर्ट नाही आहे ना कुठून काही भेटतं. आम्हाला फक्त एवढं वाटतं की त्याचा जीव वाचला पाहिजे. कारण की बघा, आता जे पण काही करतो आम्ही ते आमच्या सहखर्चाने करतो. तर आम्ही त्याला वाचवण्यात जाण्यासाठी आम्हाला त्याला कधी कधी पोत्यामध्ये भरावं लागतं, तर कधी जाळी ॲडजस्ट करावं लागते कुठून पण. त्या दिवशी आम्ही टायमावर एक जाळी बनवली मित्रांनो. तर अ, मला असं वाटलं की आपल्याला जे पहिले कमेंट आल्या होता की हे माकड तुम्ही असं पकडता, त्याची शेपूट वडता, हे करता, तर आम्ही जाळी त्याच्यासाठी केली. पण अ, माकड आम्ही का पकडतो हे कारण तुम्हाला तर म्हणजे प्रश्न पडला असेल. तर काय होतं बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले अ, जे माकडांची म्हणजे वानराची टोळी असती बघा मित्रांनो.